नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये मी तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की मित्रांनो, आता आपल्या ह्या नंदिनीचा आणि पार्थचा जो काही लग्न सोहळा होणार असतो, परंतु ह्या वसुनी आणि ह्या दीपकने आपल्या ज्या नवरी नंदिनीला किडनॅप केलेलं असतं, त्यामुळे आता ह्या पार्थ आणि नंदिनीचा जो काही लग्न सोहळा असतो तो थांबलेला असतो. कारण आता ज्यावेळेस ही नंदिनी ह्या दीपकने गायब केलेली असते, किडनॅप केलेली असते, तेव्हा मात्र ह्या लग्न मंडपामधील सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि दुसरीकडे म्हणजे एक विशेष सांगायचं तर ह्या दीपकने एक फेक व्हिडिओ बनवत स्वतः नंदिनी त्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष बोलत असल्याचा व्हिडिओ जेव्हा ह्या पार्थच्या मोबाईलवर पाठवलेला असतो तेव्हा मात्र तो व्हिडिओ बघता सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण आता सर्वांना वाटत असतं की खरोखर नंदिनी ही लग्न मंडपामधून गायब झालेली आहे, म्हणजे कुणातरी मुलाबरोबर ती पळून गेलेली आहे. कारण त्या व्हिडिओमध्ये नंदिनी अशी बोललेली असते की मी माझ्या मर्जीनुसार पळून जात आहे आणि हे बघ पार्थ, मी तुझ्याबरोबर जे काही लग्न करायला तयार झाले होते ते फक्त माझ्या आईबाबांच्या शब्दामुळे तयार झाले होते, मला तुझ्याशी लग्न करण्याची इच्छा नव्हती, असं खूप काही ह्या नालायक दीपकने सर्व काही फेक व्हिडिओमध्ये बनवलेलं असतं. आणि जेव्हा हा व्हिडिओ सर्वजण ऐकत असतात तेव्हा आता या नंदिनीच्या आईवडिलांना आणि बहिणींना सोडून सर्वांचा विश्वास त्यावर बसलेला असतो. पार्थचा सुद्धा ह्या नंदिनीच्या व्हिडिओवर विश्वास नसतो, कारण नंदिनी ही कशी मुलगी आहे हे पार्थला ऑलरेडी माहीत असतं. नंदिनीवर जे काही संस्कार झालेले आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने संस्कार जे झालेले आहेत तशी ही मुलगी नाही आहे. इतकी चांगल्या संस्कारातली वाढलेली मुलगी अशी कधीच लग्नमंडपामधून पळून जाणार नसल्याचं पार्थच्या मनाला पक्की खात्री असते. दुसरीकडे आता नंदिनीचे आईबाबा जेव्हा तो व्हिडिओ ऐकतात तेव्हा नंदिनीच्या आईबाबांना सुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण त्यांना सुद्धा माहीत असतं की ज्या काही ह्या धनंजय रावांना आपल्या काव्य, आरोशी आणि नंदिनी या ज्या तीन मुली असतात त्यामधील जी काही नंदिनी मुलगी असते ती खूप समजूतदार असते, तिचा स्वभाव थोडासा वेगळाच असतो. आरोशी थोडीशी हट्टखोरी असते आणि जी काही काव्य असते ती पण वेगळीच असते. परंतु नंदिनी मुलगी आपली कधीच अशी लग्न मंडपामधून पळून जाणार नाही आणि आपल्या आईबाबांच्या इज्जतीला कधीच धक्का लावणार नाही, अशी ही मुलगी कशी पळून जाऊ शकते, असं कधी होणारच नाहीये असे शारदा आणि धनंजय रावांच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे आता दौलत रावांचा सुद्धा खूप काही विश्वास असतो, परंतु आता जर ह्या नंदिनीने पळून गेल्यामुळे, ह्या पार्थशी लग्न न केल्यामुळे आता आपल्या मुलींची जी काही पुढील महिन्यामध्ये लग्न होणार आहे ती सुद्धा आता गावकरी लग्न होऊन देणार नाही, हेच खूप मोठं टेन्शन या दौलतरावांवर येऊन पडलेलं असतं. त्यामुळे आता दौलतराव सुद्धा खूप टेन्शनमध्ये असतात. दुसरीकडे आता देशमुख साहेब म्हणजे देशमुख पाहुणे जे तिथे आलेले असतात ते सुद्धा जेव्हा तिथे आलेले असतात तेव्हा आता सर्वांचा खूप एक गोंधळ उडालेला असतो. गावकरी जे असतात ते काही ह्या आपल्या वराडी मंडळीला गावच्या बाहेर जाऊन द्यायला तयार नसतात. त्यांचं असं म्हणणं असतं की जरी पण तुमची ही नवरी मुलगी पळून गेलेली आहे, मग तुम्ही ह्या मुलाचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावा किंवा कुठलीही मुलगी आणा आणि तिच्याशी लावा. परंतु ऑलरेडी तर नंदिनीला काव्या आणि आरुषी ह्या दोन बहिणी असतात. त्यातील एक म मोठी बहीण म्हणजे आपली काव्या. तिच्याशी जर हा लग्न सोहळा पार पडला तर अतिशय उत्तम असं ह्या भोसलेंचं म्हणणं असतं. परंतु आता आपली जी काव्या असते, काव्याचं ह्या पार्थच्या भावावर म्हणजे जीवा जीवावर खूप अति जीवापाड प्रेम असतं आणि काही जरी झालं तरी ह्या अगोदर ह्या काव्याने जीवाला खूप वेळा प्रॉमिस केलेलं असतं की लग्न करेल तर जीवा तुझ्याशीच करेल, नाहीतर मी लग्न करणार नाही, असा शब्द काव्याने ह्या जीवाला दिलेला असतो. त्यानंतर आता इकडे जेव्हा सर्वजण ह्या काव्याला पार्थशी लग्न करण्यासाठी आग्रह करत असतात तेव्हा ही काव्या खूप भडकलेली असते, कारण काव्याचं जे काही I A S होण्याचं जे स्वप्न असतं ते अपूर्ण राहणार असतं. आणि दुसरीकडे अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काव्याचं जीवावर प्रेम असतं. काव्याला वाटत असतं की आपण जीवाला शब्द दिलेला आहे, आपण असं नाही करू शकत ना. तर आता इकडे जेव्हा हा जीवा या नंदिनीचा शोध घेण्यासाठी आलेला असतो तेव्हा ह्या वेळोवेळी दीपक आणि सँडीने मिळून नंदिनीला गाडीमध्ये खूप त्रास दिलेला असतो, तिला बेशुद्ध वेळोवेळी केलेलं असतं. तरी पण आता नंदिनी ही खूप काही ह्या दीपकला मला सोड, माझ्यावर जबरदस्ती करू नको दीपक, तिकडे माझे आईबाबा वाट बघत असतील, अशी खूप स सारखी सारखी रिक्वेस्ट करूनसुद्धा या दीपकला त्याचा काही फारसा फरक पडलेला नसतो. तो नंदिनीला त्रासच देत असतो. इकडे जे काही आपले नंदिनीचे आईबाबा असतात त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यांना समजत नाही की आता काय करावं. त्यांच्यावर अक्षरशः रडण्याची वेळ आलेली असते. आपली मुलगी तर अशी पळून जाणारी मुलगी नाही आहे, मग नेमकं हे असं कसं झालं याचा विचार नेहमी धनंजय रावांना येत असतो. आणि ज्यावेळेस आता हे गावकरी काही ऐकायला तयार नसतात, गावकऱ्यांचं म्हणणं असतं की काही जरी झालं तरी तुम्ही हे लग्न लावा, आम्ही तशी वराडी मंडळी जाऊन देणार नाही. गावच्या बाहेर जर ही वराडी मंडळी गेली तर आम्ही बघा काय करू ते, आम्ही डायरेक्टली गोळ्या मारू, असे धमकी आता ह्या गावकऱ्यांनी जेव्हा या वराडी मंडळींना दिलेली असते तरी पण आपला पार्थ काही ऐकायला तयार नसतो. पार्थ आता सर्वांसमोर खूप काही बोलू लागतो. तो म्हणू लागतो मी पोलिसांमध्ये जातो, पोलीस कंप्लेंट करतो, आपली नंदिनी जी गायब झालेली आहे तिचा शोध घेतो. परंतु काही गावकरी ह्या पार्थचं काही ऐकायला तयार नसतात. त्यानंतर आता ही जी काही आपली मालिनीताई असते आणि इकडे विक्रमदादा असतात, मालिनीताईची सुद्धा इच्छा नसते की ह्या काव्याचं लग्न आपल्या पार्थशी व्हावं, कारण पार्थचं नंदिनीवर किती प्रेम आहे हे ऑलरेडी मालिनीताईंना माहीत असतं. कारण ज्यावेळेस अगोदर हा पार्थ लग्नाला तयार नसतो त्यावेळेस आता नंदिनीचं नाव जेव्हा ही मालिनीताई आणि विक्रमदादा घेतात तेव्हा पार्थ लग्नाला लगेच तयार झालेला असतो. पार्थच्या मनामध्ये नंदिनीविषयी किती प्रेम आहे हे फक्त मालिनीताईंना माहीत असतं, त्यामुळे त्यांच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. आपल्या मुलाला समोरच्या मुलीशी लग्न करायचं नाहीये तरी पण जबरदस्तीने जर त्याच्यावर ही वेळ आज आली आहे याचं खूप एका आईच्या मनाला वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता जेव्हा ही मालिनीताई खूप काही आडवं येण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा गावकरी लोक जे असतात ते आपल्या मालिनीताईच्या डोक्यामध्ये काचेचा ग्लास फेकून मारतात आणि तेव्हा ह्या मालिनीताईच्या डोक्याला चांगलंच लागतं. तर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की दौलत मामा जे असतात, दौलत मामा आणि आजी हे सुद्धा आता ह्या काव्याला खूप काही प्रेशरमध्ये आणत असतात. तू काहीही कर परंतु पारशी लग्नाला तयार हो, आता फक्त तुझ्या होकारावरच तुझ्या निर्णयावरच सर्वजण अवलंबून आहे. कारण दौलत मामांना सुद्धा ह्या गावकऱ्यांनी धमकावलेलं असतं की काही जरी झालं तरी हे लग्न झालंच पाहिजे, गावच्या बाहेर ही वराडी मंडळी जाता कामा नये. तुम्ही जर यांना जाऊन दिलं तर आम्ही पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या मुलींचे जे काही लग्न आहे ते आम्ही लागून देणार नाही आहे. ऑलरेडी जे काही एका मुलीचं लग्न जमलेलं असतं ते तर आम्ही लगेचच्या लगेच मोडून टाकू, अशी खूप काही धमकी आता ह्या गावकऱ्यांनी जी काही आपल्या दौलत मामांना दिलेली असते. त्यामुळे मामी आणि मामा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता काव्या तर खूप टेन्शनमध्ये असते. काव्याला वाटत असतं की जीवाचा मोबाईल जर आपण आपल्याजवळ नसता ठेवून घेतला तर आता जीवाला कॉन्टॅक्ट करून आपण विचारता आला असतं, परंतु ती सुद्धा वेळ आज आपल्यावर राहिलेली नाही आहे. कारण जीवाचा जो मोबाईल असतो तो काव्याने आपल्याजवळ ठेवून घेतलेला असतो. काव्या फक्त डोक्याला हात लावून बसलेली असते. दुसरीकडे आता पार्थसुद्धा ह्या काव्याशी लग्नाला तयार नसतो, परंतु जेव्हा आपले जे काही विक्रमदादा आणि मालिनीताई ह्या पार्थसमोर हात जोडतात आणि विनवणी करतात, रिक्वेस्ट करतात, तेव्हा अखेर आईबाबांच्या एका आग्रहामुळे पार्थसुद्धा आता काव्याशी लग्नाला तयार झालेला असतो. त्यानंतर आता इकडे काव्या खूप रडत असते. पार्थला वाटत असतं की आपण एकदा काव्याशी बोलून घ्यावं, काव्याच्या मनामध्ये इच्छा काय आहे, तिचं पुढचं स्वप्न काहीतरी असेल, आपण एकदा तिच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घ्यावं. त्यानंतर आता इकडे ही काव्या जेव्हा एकटी रूममध्ये असते तेव्हा तिथे पार्थ जातो. पार्थ आलेला बघताच काव्या आता थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण मित्रांनो काव्याला फक्त जीवाच दिसत असतो. जेव्हा आता हा पार्थ तिथे रूममध्ये येतो, पार्थ ह्या काव्याला बोलतो की काय मग तुमच्या मनामध्ये आहे का माझ्याशी लग्न करावं? तर आता काव्या अग अखेर सुरुवातीला ह्या पार्थसमोर हात जोडते आणि बोलते की खरोखर आज चक्क माझ्यामुळे तुमच्यावर ही वेळ आलेली आहे आणि आमची नंदिनीताई गायब झाल्यामुळे तुम्हाला खूप काही वाईट संकटांना सामना द्यावा लागला, त्याच्या वतीने मी तुमची हात जोडून माफी मागते. असे पण नंदिनी आता ह्या पार्थसमोर हात जोडून माफी मागत असते आणि त्याच वेळेस पार्थ बोलतो की नाही नाही असं करू नका, अहो अशी हात जोडून माफी मागू नका, तुमची यामध्ये काही चूक नाही आहे. मला फक्त एक म्हणायचं आहे, आता आपल्याला जो काही प्रसंग समोर उभा राहिलेला आहे, काही झालं तरी आपल्याला ह्या लग्नासाठी तयार व्हावं लागणार आहे. कारण खरी कंडिशन तुम्हाला पण माहीत आहे, गावकरी हे वराडी मंडळींना बाहेर जाऊन देणार नाही आहे. तुमच्या काही पुढच्या इच्छा आहे का असं जेव्हा आता त्या काव्याला विचारतो त्यावेळेस मित्रांनो काव्याला फक्त आता समोर जीवाच दिसत असतो. आत्तापर्यंत आपण जीवाला किती वेळा भेटलो, भेटल्यानंतर जीवाला लग्नाचं कसं प्रॉमिस दिलं, लग्न करेल तर जीवा तुझ्याशीच करेल, तुझ्याशिवाय नाही जगू शकत मी, असं सर्व काही क्षण या काव्याच्या डोळ्यासमोर येतात. आणि त्याच क्षणी मित्रांनो काव्य ही लगेच या पार्थला बोलते की माझं माझ्या जीवावर खूप प्रेम आहे. आणि जेव्हा काव्याच्या तोंडातून हे सत्य समोर येतं तेव्हा या पार्थच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण मित्रांनो, जीवा हा दुसरा तिसरा मुलगा कुणीच नसून आपल्या पार्थचा एक सक्का लहाना भाऊ असतो. आणि काय आपल्या ह्या काव्याचं जीवावर प्रेम हे जेव्हा ह्या आपल्या पार्थला समजतं तेव्हा आता पार्थ लगेच लग्नाला नकार देतो. कारण असं एकाबरोबर प्रेम आणि एकाबरोबर लग्न हे आपल्या बुद्धीलाही पटत नाही हे पार्थच्या मनाला वाटत असतं. आणि इकडे तर आता या दीपकच्या आणि सँडीच्या ताब्यामधून आपल्या ह्या जी काही नंदिनी असते तिची सुटका ह्या जीवाने केलेली असते. खूप काही ह्या दीपकने आणि सँडीने जीवाला मारलेलं असतं, तरीसुद्धा जीवाची पर्वा न करता हा जीवा नंदिनीला घेऊन जेव्हा लग्न मंडपामध्ये येतो तेव्हा मात्र सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. कारण आता काव्य आणि ह्या पार्थचा जो काही विवाह होणार असतो तेव्हा मात्र आता नंदिनी जेव्हा तिथे येतो समोर बघतात तर काय दोघांच्या हातामध्ये हार असतात. परंतु मित्रांनो, आता काही जरी झालं तरी नंदिनी आणि ह्या पार्थचंच लग्न होणार असतं. आणि इकडे आता जीवाचं खूप प्रेम या काव्यावर असतं. तो काही जरी झालं तरी आपल्या ह्या काव्याचं लग्न या पारशी होऊन देणार नसतो, कारण काव्यावर सुद्धा जीवाचं तेवढंच प्रेम असतं. त्यामुळे आता नंदिनी आणि जीवा जेव्हा तिथे येतात दोघे खूप मोठ्याने काव्याला आणि ह्या पार्थला आवाज देऊन थांबा असं ओरडतात आणि सर्वजण वळून बघतात तर काय मित्रांनो, पाठीमागे जेव्हा नंदिनीचा आवाज या सर्वांच्या कानावर पडतो तेव्हा सर्वजण वळून बघतात तर काय समोर नंदिनी उभी असते आणि इकडे आपला हा जीवाजवळ उभा असतो. आणि काव्या ही जेव्हा समोर असते, कारण आता या काव्याला वाटत असतं की आपण जरी ह्या आपल्या पार्थला सांगितलं आहे की माझं जीवावर प्रेम आहे, परंतु आपण जर आज लग्न नाही केलं तर बाबांच्या मनावर काय परिणाम होऊ शकतो, बाबांचा यामध्ये जीवही जाऊ शकतो. त्यामुळे काव्य ही या पार्थला थोडंसं लग्नाला थांबवण्यासाठीच आग्रह करत असते. परंतु मित्रांनो, त्याच वेळेस आता जेव्हा जीवा आणि नंदिनी तिथे येतात तर आता काव्या लगेच आता या नंदिनीकडे बघते आणि जीवा लगेच या काव्याजवळ पळत येतो आणि बोलतो की माझी तर ही काव्या आणि काव्या तू चक्क लग्नाला तयार झालीस असं. पण इकडे आता हा जीवा जेव्हा काव्याला बोलतो तर काव्या खूप या जीवाच्या गळ्यामध्ये पडून रडत असते, कारण ह्या काव्याचं तेवढं प्रेमच जीवावर असतं. आणि इकडे नंदिनी सुद्धा पार्थकडे बघत खूप खुश असते. दोघे खूप खुश झालेले असतात. तर मित्रांनो बघा आता शेवटी काही जरी झालं, वसुनी आणि या दीपकने किती जरी किडनॅप केलेलं असलं तरी शेवटी दोघांची लग्न लग्नाची जी काही गाठ बांधलेली असते ती अक्षरशः वरून आता ती बांधूनच आलेली असते. आणि अखेर आता ह्या काव्या जी आहे ती या आपल्या जीवाची होणार असते आणि नंदिनी जी आहे ती पार्थची होणार असते. तर बघा मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.